नरेंद्र मोदी, अमित शहा आणि योगी हे कशी स्वतःमध्येच तडजोडी करतायत त्याच्यावरती उत्तर प्रदेशाचं चित्र अवलंबून राहील.
हम्म.
भारतामध्ये काँग्रेसमध्ये सुद्धा हिंदुत्ववादी गट आहे आणि तो असा फिरता राहायचा, म्हणजे काँग्रेसकडून भाजपकडे जायचा. आता तो भाजपमध्ये आहे, तो रिटर्न भाजपकडून काँग्रेसकडे येईल का? जर हे सरकार पडायचंच असेल तर मग मोठ्या घटना कोणत्या घडाव्या लागतील? पार्टीमध्येच फूट पडणं, आणि पार्टीमध्ये फूट पडणं अशक्य कोटीतली गोष्ट आत्ता तरी सध्या दिसते. नितीश कुमारांचा मुख्य प्रॉब्लेम आहे की राज्यातीलच त्यांचा पाया ढासळला आहे. म्हणजे आता जरी त्यांचे खासदार निवडून आले तर हे भाजपमुळे निवडून आलेत. जर मतदारसंघाची पुनर्रचना झाली तर नुसतं उत्तर प्रदेशाचं नाही, एकूण भारताचं सगळं राजकारण पुन्हा बदलेल.
नमस्कार, मी विनायक पाचलग आणि थिंक बँकच्या लोकनामा या विशेष सिरीजमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. लोकसभेचा निकाल लागलाय, देशात आणि राज्यात वेगवेगळे ट्रेंड समोर आलेत आणि याच ट्रेंडचं प्रेडिक्शन आपल्याकडं प्राध्यापक डॉक्टर प्रकाश पवार सरांनी काही दिवसांपूर्वी केलं होतं. त्यातल्या बहुतांश गोष्टी खऱ्या होताना दिसतात. पंधरा दिवसापूर्वी झालेली ही मुलाखत तुम्ही सगळ्यांनी पाहिली असेल, नसेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊन ठेवतोय. आता मात्र निकाल आल्यानंतर काय नवीन ट्रेंड दिसतात, नक्की काय घडलं राज्यात आणि देशात, या निकालाचा अर्थ काय लावायचा, त्यासाठी पुन्हा एकदा मी सरांशी बोलणार आहे. तर स्वागत आहे think Bank वरती. आपण बोललो ते तर बरोबर होताना दिसतच आहे, पण आत्ता आपण जर का देशाचा विचार केला ब्रॉडर सुरुवातीला, तर नक्की काय घडलंय असं वाटतं, काय प्रमुख निरीक्षण आहेत तुमचे?
देशाच्या बद्दल म्हणाल तुम्ही तर काही राज्यांमध्ये अनप्रेडिक्टेबल घटना घडल्यात.
हम्म.
म्हणजे उदाहरणार्थ ओडिसामध्ये, त्याच्यानंतर बिहारमध्ये, आणि तिसरं राज्य घ्यायचं झालं तर ते युपी आहे, आणि त्याला चौथं जोडलं तर कर्नाटक सुद्धा आहे.
हम्म. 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 बर.
म्हणजे ह्या चार राज्यांनी जनरली कोणाचे मत किंवा कोणाला कॅप्चर करता येईल असं काही निकाल दिलेला नाही.
हम्म. हम्म. हम्म.
परंतु त्यातल्या त्यात उत्तर प्रदेशामध्ये खूप वर खाली होत होतं आणि तिथं काहीतरी घडेल याचा एक अंदाज सर्वच मीडियाला आलेला होता आणि ते अस्पष्ट बोलत होते, म्हणजे क्लॅरिटीनं बोलत नव्हते, एवढं उत्तर प्रदेशाबद्दलचं आहे.
हम्म. हम्म. हो. हम्म.
बिहारबद्दल मात्र तसं नव्हतं. बिहारमध्ये जवळपास असं वाटत होतं की जणू काही इंडिया आघाडीला काहीतरी थोड्या जागा ज्यादा मिळतील, परंतु एकदम पूर्णपणे काहीच मिळालं नाही.
हम्म. हम्म.
तिथं तो एक वेगळा निकालाचा ट्रेंड राहिला.
हो.
कर्नाटकमध्ये तर आणखीनच वेगळा राहिला.
हम्म.
कर्नाटकमध्ये साधारणपणे बँगलोर केंद्रित कर्नाटकमध्ये असं वाटत होतं की बीजेपीचा प्रभाव राहील, परंतु बीजेपीनं तो ते प्रभावाचं क्षेत्र तो कर्नाटक वगळून देखील मुंबई केंद्रित कर्नाटकमध्ये, हैदराबाद केंद्रित कर्नाटकमध्ये सुद्धा टिकवून ठेवला.
हो.
आणि त्याच्यामुळे एका अर्थाने आपण असं सुद्धा म्हणू शकतो की भाजपने आपला मतदार वर्ग जरी उत्तर प्रदेशात कमी झाला तरी इतरत्र वाढवला किंवा इतरत्र त्यांना जो प्रतिसाद मिळाला होता ते टिकवून ठेवण्यात त्यांना यश आलं. आणि तो मोठ्या प्रमाणावरती उत्तर प्रदेशामध्ये बदल झाल्यामुळे असं दिसतंय की त्यांच्या जागांमध्ये मोठा फेरबदल झालेला आहे. परंतु एकूण जर हे चार राज्यांचा विचार केला तर इतरत्र माझ्या आकलनाप्रमाणे भाजप आहे त्याच ठिकाणी आहे. आता चौथं लोक असं म्हणतील पाचव्या मुद्दा राज्याच्या बद्दल, ते म्हणजे महाराष्ट्र. तर महाराष्ट्रामध्ये मोठा बदल आहे, एकदम नऊ पर्यंत आकडा खाली आलेला आहे. परंतु जागा निवडून येण्याबद्दल हा ट्रेंड दिसतोय, परंतु त्यांच्या मताच्या टक्केवारीमध्ये मात्र ते आहे तिथंच आहेत. त्यांचे फार काय मतांचे टक्केवारी चा ऱ्हास झालेला नाही. याच्यामुळे एकूण जरी जागा कमी दिसल्या तरी मतांच्या मुद्द्यावरती आधारित त्यांनी सामाजिक आधार टिकवून ठेवलेत, असा निष्कर्ष या चार राज्यांच्या जोडीला महाराष्ट्राचा सुद्धा निघतो.
सर, चर्चा खूप चारशे पारशी झाली, त्यामुळं हरून जिंकल्यासारखं आणि जिंकून हरल्यासारखं पर्स्पेक्टिव्ह किंवा परसेप्शन गेले काही दिवस तयार झाले. पण ह्याच्या पलीकडे जाऊन विचार केला तर दहा वर्षाच्या इन्कम्बन्सी नंतर इतक्या जागा मिळवणं, मताधिक्य तेवढंच ठेवणं, सदतीस टक्क्याच्या आसपासच ते आहे, याचा तुम्ही अभ्यासक म्हणून, राज्यशास्त्राचा अभ्यासक म्हणून काय निष्कर्ष लावाल?
मला असं वाटतं की हे भारतीय राजकारणातली सर्वात मोठी घटना मानली पाहिजे. ह्याचं कारण असं आहे, भारताने आतापर्यंत तिसऱ्या वेळेस कोणाला चान्स नाही दिलेला. एकोणीसशे नव्वद नंतर तर अजिबातच तुम्हाला ते दिसत नाही. एकोणीसशे नव्वदच्या आधीची तुम्ही तुलना केली तर पंडित जवाहरलाल नेहरूंना देखील फार खळखळ करून तिसरा चान्स मिळालेला होता. आणि बहुमत जरी त्यांना स्पष्ट असलं तरी सुद्धा प्रचंड राज्यांमध्ये विरोध झालेला होता. काही राज्य विरोधात गेली होती. खुद्द नेहरूंचा आत्मविश्वास बराचसा डाऊन झालेला होता आणि त्या आत्मविश्वास गेलेल्या पार्श्वभूमीवरतीच पुढं निकालानंतर त्यांचं जीवन एकूण एकंदरीत गेलं. मला त्या तुलनेमध्ये ही भाजपची तिसरी टर्म असे वाटतं की यांचा अजून आत्मविश्वास काही गेलेला नाही. म्हणजे आत्मविश्वासाच्या मुद्द्यावरती जर तुलना करायची झाली तर ह्यांचा आत्मविश्वास अजूनही टिकून आहे. दुसरा एक महत्वाचा भाग आहे तो कोणता, तर ह्यांची लेजिटिमसी काही प्रमाणात कमी झालेली आहे. आणि ती लेजिटिमसी कमी झाली म्हणजे कोणत्या अर्थाने, तर पार्टीला बहुमत नाही.
ही चर्चा लोकांमध्ये घडते आणि लोकांना संधी मिळाली त्या निमित्ताने की पार्टीला बहुमत नाही अशी चर्चा करण्याची.
हम्म. हो.
या पातळीवरती लेजिटिमसीमध्ये कटोती आली किंवा डिक्लाइन झाला.
हम्म.
आणखीन एक मुद्दा आहे लेजिटिमसीच्या बद्दलचा, तो म्हणजे की जे त्यांचे एनडीएतले पार्टनर आहेत त्यांना गेल्या दहा वर्षामध्ये बऱ्यापैकी दुय्यम प्रकारचं राजकीय स्थान पार्टीमध्ये मिळालं, म्हणजे एनडीए मध्ये मिळालेलं होतं.
हम्म. हम्म. हम्म.
आता त्या एनडीए मध्ये ते स्थान त्यांना दुय्यम मिळालं, याच्यामुळं आता या पाच वर्षामध्ये ते त्याच्याबरोबर अपोजिट वागणार का?
हम्म. हम्म.
म्हणजे उदाहरणार्थ नितीश कुमार असतील, चंद्रबाबू नायडू असतील, विशेषतः हे दोन तर मोठे पार्टनर, यांचा राजकीय व्यवहार, राजकीय वर्तन, सत्तेच्या बद्दलच्या असणाऱ्या वाटाघाटी आणि सत्तेतला वाटा आणि सभापद पद मागणं जे असेल, ह्या सर्व पार्श्वभूमीवरती हे थोडे आक्रमक असण्याची शक्यता आहे.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळं येत्या पाच वर्षांमध्ये हा दुसरा लेजिटिमसी बद्दलचा मुद्दा असेल की या दोघांनी भाजपला बहुमत नसल्यामुळे सत्ता कशी मिळवली, भाजपला निर्णय घ्यायला कसं भाग पाडलं, हे जे मुद्दे आहेत हेच त्यांच्या लेजिटिमसीतले सर्वात दुबळे मुद्दे ठरणार आहेत.
हम्म. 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 सर, पण असं सातत्याने एक चर्चा होती की हे सरकार पाच वर्ष टिकेल का, पाच वर्ष टिकेल का? तुम्हाला काय वाटतं, पाच वर्ष टिकेल का? आणि मुळात जरी काही सरकारमध्ये खेळ झाला तर मग भारताला पुन्हा अस्थिरता जी भारतानं विशेषतः नव्वद ते नव्याण्णव या दहा वर्षात बघितली, असं काही घडेल असं वाटतं का?
हम्म. हम्म. मला असं वाटतं की जे पाठीमागं झालं होतं तेव्हा त्या वेळच्या जागा म्हणजे अगदी अटल बिहारी वाजपेयींच्या काळातल्या म्हणा तुम्ही पहिल्या वेळेस झालं तेव्हा, त्याच्यानंतरच्या पण तुम्ही बघितल्या तर सरकार पडण्याचा
हो. हो. हम्म.
परिणाम कुठं आहे तर ते दोनशेच्या आत जागा असतील तर, यांच्या जागा दोनशेच्या वरती आहेत आणि दोनशेच्या वरती जागा असताना सुद्धा अजून ह्यांच्या पुढे काय पर्याय शिल्लक आहेत.
हम्म. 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 हम्म.
पर्याय म्हणजे कोणते? समजा आघाडीतल्या काय पार्टनरशी म्हणजे एनडीएतल्या पार्टनरशी काय पटलंच नाही तर यांच्याकडे अल्टरनेटिव्ह लिडरशिप आहे.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे उदाहरणार्थ गडकरी आहेत की जे तडजोडीला अजूनही त्यांना एक चान्स आहे.
हम्म. हो.
तिसरा तिसरा मुद्दा म्हणजे यांच्याकडे वाटाघाटी घडवून आणण्यासाठी एक नाही म्हटलं तरी जे चर्चा होते तो संघ आहे आणि त्या संघाच्या जीवनातलं हे एक महत्वाचं वर्ष आहे आणि ते हे वर्ष टोटल पाच वर्ष साजरं करणार आहेत.
हम्म. हो. हम्म. बरोबर.
त्याच्यामुळे कमीत कमी त्यांना वाटाघाटी करून तडजोडी करून या सरकारला पुढे घेऊन जायचं आहे.
या पातळीवरती हे सरकार येत्या पाच वर्षाच्या आत पडेल अशी काही परिस्थिती मला दिसत नाही. म्हणजे लॉजिकली पाहिलं तर जर हे सरकार पडायचंच असेल तर मग मोठ्या घटना कोणत्या घडाव्या लागतील? पार्टीमध्येच फूट पडणं. आणि पार्टीमध्ये फूट पडणं ही काही अशक्य कोटीतली गोष्ट आत्ता तरी सध्या दिसते. भविष्यात काय होईल आपण काय सांगू शकत नाही. आता राहिला दुसरा मुद्दा नितीश कुमारांचा आणि चंद्राबाबू नायडूंचा. तर चंद्राबाबू नायडूंना एक त्यांची राजकीय महत्वाकांक्षा अशी दिसती की त्यांचं एक विकासाचं मॉडेल अगदी हैदराबादच्या विकासापासूनच आहे आणि त्या विकासाच्या मॉडेलमध्ये त्यांना आंध्र प्रदेशाला एक विशेष दर्जा पाहिजे, तर तडजोड म्हणून ती घटना केंद्र करू शकतं.
हो.
आता नितीश कुमारांचा काय प्रॉब्लेम आहे, तर नितीश कुमारांचा मुख्य प्रॉब्लेम आहे की राज्यातीलच त्यांचा पाया ढासळला आहे. म्हणजे आता जरी त्यांचे खासदार निवडून आले तर हे भाजपमुळे निवडून आलेत आणि त्यांच्या जागा बघितल्या तर त्या विधानसभेतल्या खूप कमी जागा निवडून आलत्या आणि भाजपने त्यांना सुरुवातीला मुख्यमंत्री केलं, तसंच आताही त्यांनी त्यांना पाठिंबा दिलेला आहे.
हो.
हे सगळं त्यांना पुन्हा म्हणजे त्यांच्या राजकारणाचीच पुनर्रचना करायची असेल तरी सुद्धा त्यांचा हात भाजपच्या केसांखाली गुंतलेला आहे. त्याच्यामुळं भाजपच्या विरोधात एकदमच मोठी भूमिका घेणं हे मला वाटतं की ते जरी वेगळ्या विचारसरणीचे असले, सामाजिक न्यायाच्या जवळ जाणारे असले, जातींची त्यांनी जनगणना करण्यात पुढाकार घेतला असला तरी सुद्धा राजकारण हे त्या काळातल्या सामाजिक शक्ती कुणाच्या बाजूला आहेत आणि आपली शक्ती कशी वाढते याच्या तडजोडीतनं घडतं आणि त्याच्यामुळे ही पाच वर्ष याही पातळीवरती मला अशी दिसत आहेत की ते फार फाटाफूट होणार नाही असंच आहे.
सर, भाजपनं गेल्या दहा वर्षात एक मॉडेल राबवताना दिसतं ते म्हणजे विकासाचं एक चित्र, टच अँड फील विकास, मोठे मोठे रस्ते, इन्फ्रा, विमानापासून सगळं.
हम्म.
दुसऱ्या बाजूला सामाजिक न्याय म्हणून डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर, त्याच्यात सगळ्या योजना आल्या आणि ह्याला जोड म्हणून हिंदुत्व, ते कधी राष्ट्रवाद म्हणून, कधी राम मंदिर म्हणून, कधी कलम तीनशे सत्तर म्हणून, आणि त्याची मांडणी करणारे वेगळे लोक.
हम्म. हम्म.
हे जे तीन आपण म्हणू की गोष्ट टेकू होते भाजपच्या सरकारचे, ते एनडीए मध्ये येताना असेच राहतील? काय स्ट्रेंथन होईल, काय विकन होईल, काय इक्वेशन असेल?
मला वाटतं विकासाच्या मुद्द्यावरती चंद्राबाबू नायडू आणि भाजप यांच्यामध्ये काय संघर्ष होण्याचं कारण दिसत नाही.
हो.
कारण चंद्राबाबू नायडूंचं मूळ मॉडेल म्हणजे मी आता म्हणाल तसं हैदराबादच्या विकासाचं जे होतं आणि प- परदेशातनं पैसा आणणं, कंपन्यांबरोबरचे व्यवहार करत राहणं, तर ह्यामध्ये काही आंतरविसंगती मला दिसतच नाही.
हो. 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 हम्म.
त्याच्यामुळं विकासाच्या मुद्द्यावरती आघाडी म्हणजे एनडीए मध्ये जाताना हे पक्ष विकास नावाच्या संकल्पनेवरती ह्यांचं भांडण नसेल. आता विकासाच्या संकल्पनेवरती मतभेद असेल असा मात्र मुद्दा आहे बिहारबद्दलचा.
हम्म. हम्म.
आणि बिहारबद्दलचा काय, तर बिहारचा विकास हा हैदराबादपेक्षा वेगळा आहे.
हम्म.
हैदराबादचा विकास हा कॅपिटलिझम मधनं येणारा विकास आहे किंवा काही वर्ग श्रीमंत झालेला आहे, काही वर्गामध्ये काही ॲटिट्यूड प्रगत आहेत, पण बिहारमधले ॲटिट्यूड, बिहारमधली विकासाची कल्पना ही अशी नाही.
हम्म. हम्म.
बिहारमधली विकासाची संकल्पना ही सामान्य माणसांना दैनंदिन जीवनामध्ये चांगलं जगता कसं येईल, एज्युकेशनसाठी पैसे कसे मिळू शकतील किंवा लोकांचं दैनंदिन लाईफमध्ये राहणीमान कसं उंचावेल, या विकासाचा कल बिहारचा आहे. म्हणजे बिहारचं विकासाचं मॉडेल हे भाजपशी जुळणारं नाही, परंतु नितीश कुमार ते भाजपशी कसं जुळवून घेतायत हे मात्र तिथं त्यांना ते ठरवावं लागेल.
हम्म. हम्म.
आणि या पातळीवरती एक होईल की त्या भाजपने जे विकासाचं मॉडेल म्हटलेलं आहे, खरं तर ते मॉडेल पन्नाशीच्या दशकात क्रिएट झालेलं मॉडेल आहे.
बर.
ते पन्नाशीच्या दशकामध्ये विकास करायचा आहे अशी एक फेजच होती आणि ती अमेरिकेकडनं आलेली होती. केवळ काय ते भारतात क्रिएट झाली अशी फेज नव्हती.
हम्म.
ते जे अमेरिकेकडनं फेज आली त्याच्यावरती आधारित काय मॉडिफिकेशन करून यांनी लोकांना मोफत अन्नधान्य पुरवणं, काही सेवा सुविधा पुरवणं, एज्युकेशन पुरवणं अशी भूमिका घेतली होती.
हम्म.
आता भाजपच्या मुख्य अजेंड्याचा मुद्दा विकासाचा ह्यातला काय आहे, तर भाजप लोकांना उदरनिर्वाहासाठी लागणारे अन्नधान्याची गरज भागवत आहे.
हम्म.
याला ते विकास किंवा त्याला ते सेवा सुविधा पुरवून त्यांच्याशी जोडून लोकांना घेत आहेत. परंतु त्यांच्या विकासाच्या कल्पनेमध्ये जो मुख्य भाग असायला पाहिजे की एज्युकेशन आणि एज्युकेशन घेतलेल्या वर्गाला नोकरी करता येणं किंवा स्वयंरोजगार करता येणं, हे दोन मुद्दे अजूनही त्यांनी बिहारच्या संदर्भात नीट क्रिएट केलेले नाहीत.
हम्म. हम्म. ओके.
त्याच्यामुळं विकास म्हणून जी कल्पना आहे त्या विकासाच्या मुद्द्यावरती बिहार म्हणजे एनडीएत जाणं आणि इकडं हैदराबाद जाणं यातला हा फरक आहे मोठा.
हम्म. हम्म. बरोबर. सर, एक असं मॉडेल दिसतं जिथं मध्य प्रदेश आहे, गुजरात आहे, जिथं भाजपनं जे एकावन्न टक्क्याचं टार्गेट ठेवलंय ते क्लिअर आहे आणि त्याचा परिणाम मग बऱ्यापैकी शंभर टक्के रिझल्ट्समध्ये दिसतो की साठ टक्के मतं, पासष्ट टक्के मतं.
हम्म.
राजस्थानातही ठीक आहे, थोडं हे आलं, पण मतं कुठं हलताना दिसत नाही.
हम्म.
त्याच्या उलट मात्र उत्तर प्रदेशात त्यांनी जो सर्व सामाजिक प्रयोग करून एकावन्न टक्के गाठायचे असं ठरवलेलं, इथं मात्र डेंट बसलेला दिसतो आणि महाराष्ट्रात ते तीस टक्क्याच्या वर स्वतःहून गेलेलेच नाहीत, जी दोन महत्वाची राज्य आहेत. तर ह्या राज्यांचं भवितव्य आणि तिथल्या नेत्यांचं, प्रामुख्याने Yogi adityanath की जे सक्सेसर म्हणून पुढे यायचा प्रयत्न करत होते, काय दिसतं तुम्हाला?
मला असं वाटतं की भाजपला मूळ उत्तर प्रदेशाचं जर तुम्ही चित्र पाहिलं तर ते साधारणपणे चाळीस एक जागा मिळवतील घळघळीत, असा त्यांचा पाया आहे.
हम्म.
नरेंद्र मोदींच्या, अमित शहांच्या रणनीतीमधून तो आणखीन एक वीस एक टक्क्यांनी उंचावला होता आणि त्याला भर पडली त्याच्यानंतरची ती योगींची होती.
हम्म. हम्म.
म्हणजे एकंदरीत जर तुम्ही नीट पाहिलं तर हे तीन नेते महत्वाचे उत्तर प्रदेशाबद्दलचे होते.
हम्म.
पहिले म्हणजे नरेंद्र मोदी, अमित शहा आणि योगी.
हम्म.
आता मुद्दा क्रिएट काय झालेला आहे या सर्वांमधून, तर यांच्या व्यूहरचनेमध्ये ह्यांचा पहिला क्रम कोणाला होता, म्हणजे कोणाला तिकीट द्यायचं, कोणाला दिल्लीमध्ये पाठवायचं, कोणाला उत्तर प्रदेशामध्ये मुख्य सत्ता द्यायची.
हम्म.
तर त्यांनी एक क्रमांक, पहिला क्रमांक जो ठेवला होता उत्तर प्रदेशाबद्दलचा, तर तो ठाकूरांना ठेवला होता.
हम्म.
त्याच्यामुळे ठाकूर सोडून उरलेले हे भाजपवरती नाराज होते.
हम्म. हम्म.
परंतु तरीही अमित शहांनी आणि पंतप्रधानांनी मिळून एक असाही निर्णय घेतलेला होता की जे लोक ओबीसी आहेत, म्हणजे उदाहरणार्थ यादव, त्यांच्या पलीकडची तिकीटं द्यायची, म्हणजे अतिमागासांना द्यायची.
हम्म. हम्म.
तर ते त्यांनी इतकी तिकीटं दोन वेळा वाटलेली होती. परंतु त्यांना तिकीटं दिली, निवडून आले, परंतु सत्तेत वाटा मिळाला नाही.
हम्म.
याच्यामुळे सत्तेतल्या वाट्यावरून, म्हणजे मुख्यमंत्री पदावरून, कॅबिनेट मंत्री पदातल्या वाट्यावरून उत्तर प्रदेशामध्ये खरं भांडण सुरू झालं. आणि तो जो तणाव आहे त्या तणावाचा एक म्हणजे पेस किंवा एक पोकळी आहे ती हेरण्याचं काम akhilesh yadav आंनी केलं.
हम्म.
आणि त्या पोकळीमध्ये त्यांनी यादव वगळून जे यादवेतर आहेत अतिमागास त्यांना तिकीटं दिली आणि तिथं त्यांची इमेज उंचावलेली दिसते, म्हणजे त्यांना जागा जास्त निवडून आलेल्या दिसतात.
हम्म.
इथं त्यांचा हा पराभव दिसतोय की मत शिफ्ट झालेलं तरी दिसतंय, जागा पडलेल्या तरी दिसतायत, आणि ह्या ज्या जागा पडलेल्या दिसतायत ह्याचं पुन्हा रिकव्हरी करणं किंवा जो मोठा डेंट झालेला आहे तो भरून काढणं ही भूमिका घ्यावी लागेल. आणि ह्या भूमिकेचे मुख्य सूत्रधार हे तीनच व्यक्ती आहेत, एक तर नरेंद्र मोदी, अमित शहा आणि योगी. हे कशी स्वतःमध्येच तडजोडी करतायत आणि सत्ता शेअरिंग करतायत त्याच्यावरती उत्तर प्रदेशाचं चित्र अवलंबून राहील.
हम्म. हम्म. सर, हे सगळं करताना एक लोक कदाचित पाठीमागं पडतंय का की दोन हजार एकोणतीस ची जी पुढची निवडणूक असेल किंवा अगदी मध्यावधी जरी झाली दोन अडीच वर्षांनी तरी त्याच्या आधी डिलिमिटेशन आहे, पहिला मुद्दा.
हां.
तो होईल का नाही माहित नाही, कदाचित जागा तेवढ्याच ठेवून डिलिमिटेशन केलं जाईल. आणि तेहतीस टक्के महिलांचं आरक्षण आहे की जे बिल पास झालंय, त्यामुळे येणारं याच्यानंतरची जी संसद आहे ती याच्यापेक्षा मुळापासूनच पूर्ण वेगळी असेल आणि मग त्यामुळे राजकारणाचीच नवीन मांडणी करायची गरज प्रत्येकाला पडेल का?
राजकारणाचे जर डिलिमिटेशन झालं, मतदारसंघांची पुनर्रचना, तर राजकारणाची पुनर्रचना होते.
हम्म. हम्म.
याची कारणं पाच सहा आहेत. पहिलं कारण म्हणजे महत्वाचे तीन तरी मी कारणं सांगतो की मतदारसंघाचं स्वरूप बदलतं.
हो. हो.
म्हणजे उदाहरणार्थ जो आयोग असतो तो जरी भौगोलिकदृष्ट्या प्रशासकीय दृष्ट्या सोयीचा मतदारसंघ तयार करत असला तरी सुद्धा कोणता भाग मतदारसंघात घ्यावा आणि कोणता घेऊ नये हा ठरव ठरवता येतो.
हम्म.
त्याच्यामुळे मतदारसंघाचं एक रचना बदलणं हा एक पहिला मुद्दा आहे.
हो.
दुसरा मुद्दा त्याच्यामधला राखीव मतदारसंघ बदलतात, म्हणजे एस सीचे आणि एस टीचे.
हम्म.
आता त्यात तिसरा मुद्दा आलेला आहे की ते महिलांचे मतदारसंघ.
हम्म.
म्हणजे याचा अर्थ जे राजकारण सेट झालं होतं, जे राजकारण स्थिर झालं होतं ते एकदमच उखडल्या जातं आणि त्या राजकारणातून नव्या व्यूहरचना, नवी गणितं, नव्या तडजोडींना जागा मिळते.
हम्म. हो.
या अर्थाने जर मतदारसंघाची पुनर्रचना झाली तर नुसतं उत्तर प्रदेशाचं नाही, एकूण भारताचं सगळं राजकारण पुन्हा बदलेल. पण या बदलाला सर्वात मोठा घटक जर कोणता कारणीभूत असेल तर तो हा आहे की सगळे मतदारसंघ अर्बन भागात शिफ्ट होतील आणि रुरल भाग जो आहे त्यात कमीत कमी मतदारसंघ राहतील.
हम्म.
आणि आणखीन एक मुद्दा की पंच्याहत्तर टक्के भाग शहरी आणि अर्बन मिळून असणारा असेल आणि रुरलचा भाग फारच कमी असेल तशा मतदारसंघात.
हम्म. हम्म.
याच्यामुळं एकूण राजकारणावरती दिल्लीच्या डॉमिनन्स अर्बन सेक्टरचा येईल किंवा अर्बन हितसंबंधांचा येईल आणि रुरल हितसंबंध ज्याला म्हटलं जात होतं ती एकूण सगळी खाती, त्याच्यानंतर ते एकूण मंत्रालय, त्याच्यानंतर त्या भागातले एकूण म्हणजे जे विधानसभेची रचना असते आणि त्याच्यावरती होल्ड पाहिजे म्हणतात लोक, तोही जाण्याची शक्यता आहे.
हम्म. हम्म. हो. हम्म.
या अर्थाने भारतीय राजकारणात मोठा बदल होईल.
तर मग आत्ता सत्तेत राहणं पुढची पाच वर्ष भाजपला यासाठी पण महत्वाचं आहे का? कारण भाजप हा प्रिडॉमिनंटली अर्बन पक्ष मानला जातो आणि अशी रचना या ना त्या कारणानं करून घ्यावी सर्व प्रकार वापरून की त्यांचं पुढचं राजकारण दहा वीस पंचवीस वर्षाचं सेट व्हावं असा प्रयत्न होईल का मग?
मला असं वाटतं की जे भाजप पाठीमागं म्हणत होतं की आम्ही बऱ्याच दिवस राजकारणात राहणार आहोत, म्हणजे चोवीस तर काय, चोवीसच्या पुढं अजून कित्येक दिवस कोणी विचार करू नये. त्याचं एक कारण हे पण असू शकणार आहे की त्यांचा अर्बन भागाबद्दलचं आकलन, कारण अर्बन भागामध्ये एकूण सगळी परिस्थिती बदललेली आहे.
हम्म.
अर्बन भागामध्ये परिस्थिती बदलली म्हणजे मतदारसंघ तर शिफ्ट होत आहेत, हे एक कारण आहे. परंतु अर्बन भागाची इकॉनॉमी ज्याला म्हटलं जातं ती दोन वेगवेगळ्या सेक्टरच्या हातात चाललेली आहे.
हो. हम्म.
एक जो सेक्टर आहे तो म्हणजे जो व्यापारामध्ये प्रगत आहे आणि व्यापारामध्ये प्रगत असणारे समूह साधारणपणे राजस्थान, त्याच्यानंतर गुजरात अशा भागातले आहेत.
हम्म. हम्म. हं.
आणि तुम्ही भारताच्या कानाकोपऱ्यात जरी बघितलं तरी कुठेही गेला तरी तुम्हाला तिथं हे दोन समूह विखुरलेले दिसतात.
हां.
त्याच्यामुळं ह्या दोन राज्यांमधल्या लोकांचं आणि त्या जोडीला पंजाबी आहेत परत, यांचे सगळीकडे सूत्र विस्तारत जाणार व्यवसायाच्या निमित्ताने, व्यापाराच्या निमित्ताने.
हं.
यामुळे हे एक इकॉनॉमीचं सूत्र आहे की जे बीजेपी आपल्या नियंत्रणाखाली ठेवेल किंवा त्याच्यावरती त्यांचं आजही नियंत्रण आहे असं म्हणता येऊ शकेल.
हं.
आता दुसरं एक मुद्दा आहे की दुसरा मुद्दा खूप महत्वाचा आहे. एकूण भारतामध्ये खूप मोठी ओरड अशी आहे की रोजगार नाही, नोकरी नाही, भरती नाही, भरतीमध्ये फ्रॉड होतोय. हे सगळी गोष्टी खऱ्या असल्या मग तरी सुद्धा हे लोक जगतायत कसे, ह्यांच्याकडे इकॉनॉमी येते कुठून?
हं.
तर त्याचं सर्वात मोठं गणित आहे शेअर मार्केट.
हं.
आणि ह्या शेअर मार्केटमध्ये खेडेगावातली मुलं, खेडेगावातले अगदी सर्वसामान्य व्यक्ती सुद्धा काहीतरी गुंतवणूक करते आणि त्या गुंतवणुकीतून काही लोक प्रचंड श्रीमंत पण झाले, काही लोक मध्यम पातळीपर्यंत गेले. या लोकांमध्ये हे सरकार टिकावं, याच प्रकारचं सरकार यावं, याच्याबद्दल मतभिन्नता असून देखील संमती आहे.
हं.
म्हणजे त्यांना कदाचित हिंदुत्व मान्य नसेल, कदाचित त्यांना मोदींचा चेहरा मान्य नसेल, परंतु त्यांना सरकार हे गेलं तर त्यांच्या इकॉनॉमीत घट होते, हे सूत्र परवडत नाही. ही घटना ग्रामीण भागात विस्तारलेली असल्यामुळे ग्रामीण भागातून सुद्धा बीजेपीला एक प्रकारचा सपोर्ट मिळतोय. आणि हे दोन पिलर आधार अर्बन राजकारणाचे पण आहेत आणि त्यातला एक पिलर ग्रामीण राजकारणाचा पण आहे.
हं.
याच्यामुळं भाजप या दोन आधारावर आधारांचा संरक्षण करेल का? भाजप ह्या दोन आधारांना पाठिंबा अजून देईल का?
हं.
आणि भाजप कुणीही किती ओरड केली आणि चळवळी घडवून आणल्या, आंदोलनं झाली, तरी सुद्धा याच्या पाठीमागं कन्फर्म उभा राहिली तर कदाचित राजकारणाची पुनर्रचना नव्याने होण्याच्या शक्यतांना काही प्रमाणात अडथळा पण निर्माण होऊ शकतो आणि आहे हेच पॉलिटिक्स कंटिन्यू होऊ शकतं.
हं. तर मला राज्याकडे यायचं आहे, महाराष्ट्राकडे, पण त्याच्या आधी देशाबद्दलचा शेवटचा प्रश्न की <coughs> काँग्रेस पक्षाकडे कसं बघावं? दहा वर्ष विरोधात बसूनही सत्तेत येऊ शकले नाहीत म्हणून त्यांनी काय ते डिसमूड व्हावं का दोनच टक्के मतं वाढली फक्त, एकोणीस टक्क्याहून एकवीस टक्क्याला गेले, असं वाटलेलं की अठ्ठावीस एकोणतीस पर्यंत जातील, मात्र दोनच टक्के वाढून बावनशे नव्याण्णव झाले. नक्की काँग्रेस जिंकलंय का हारले?
मला असं वाटतं की मतांच्या भाषेत जर बोललं तर दोन टक्के मतांची वाढ म्हणजे हे काय फार मोठी वाढ नाही. जागांच्या परिभाषेत जर बोलायचं झालं तर काँग्रेसला हे प्रचंड मोठं यश मिळालेलं आहे. काँग्रेसला हे मोठं यश का मिळलं असं म्हणायची वेळ आहे तर त्याची दोन तीन कारण आहेत. पहिलं म्हणजे जेव्हा आकडा खूप खाली घसरतो तेव्हा त्याला वरती चढवणं हे प्रचंड अवघड असतं.
हं. हं.
म्हणजे त्यांचा अगदी चाळीसच्या घरात, पन्नासच्या घरातला आकडा त्यांनी एकदम शंभर पर्यंत कसे घेऊन गेलेले आहेत. ह्याच्यामुळे ही दोन टक्क्यांवरती त्यांनी लढलेली लढाई ही त्यांच्यासाठी प्रचंड अवघड होती, परंतु त्यांना यश पण खूप मोठं देऊन गेली.
हं. हं.
आता हिथून पुढं म्हणजे ह्या शंभर वरून त्यांना दोनशे वरती नेता येऊ शकतं आणि ती कदाचित लढाई सोपी आहे.
हं.
कारण जेव्हा प्रगती होते तेव्हा लोकांच्या आशा आपोआप पल्लवित होतात, लोक पार्टीकडे आकर्षित पण होतात.
हं.
आणि दुसरा मुद्दा की जे गेल्या दहा वर्षामध्ये साधं विरोधी पक्षपद पण नव्हतं, आता विरोधी पक्षपद जर मिळलं तरी सुद्धा सगळ्या कमिट्यांमध्ये आणि कॅबिनेट पदासारखा दर्जा मिळण्यातून सुद्धा एक भारतीय राजकारणामध्ये तिची विश्वासार्हता वाढणार आहे.
हं.
ही विश्वासार्हता वाढवण्यासाठी सुद्धा ही निवडणूक तिच्यासाठी जिंकल्या गेल्याचं स्वरूप आहे एका प्रकारचं. कारण सगळ्या समाजातला वावर वाढणार, सगळा समाज त्यांना विरोधी पक्ष म्हणून मान्यता देणार, खुद्द भाजपला ती मान्यता द्यावी लागणार, पार्लमेंटमध्ये त्यांचा तो दर्जा असणार.
हं. हं.
ह्या सगळ्या अर्थाने जर बघायला गेलं तर त्यांच्या वाट्याला पराभव आलाय असं मला वाटत नाही.
हं.
परंतु आता मुद्दा इथून पुढचा असा आहे की भारतामध्ये असं म्हटलं जातं, म्हणजे एकूण सगळ्या भारताबद्दलचीच घटना ही खरी सत्य आहे की भारतामध्ये काँग्रेसमध्ये सुद्धा हिंदुत्ववादी गट आहे आणि तो असा फिरता राहायचा, म्हणजे काँग्रेसकडून भाजपकडे जायचा.
हं. हं.
आता तो भाजपमध्ये आहे, तो रिटर्न भाजपकडून काँग्रेसकडे येईल का?
अच्छा.
हा उलटा प्रवास असणार आहे त्यांचा. आणि जर तसं झालं तर मात्र काँग्रेसला सहजासहजी पुढच्या पाच वर्षामध्ये आपली प्रगती करायला एक चान्स आहे. परंतु उलट राहिलं की ह्या काँग्रेसमध्येच अजून हे जे काय पन्नासने आकडा वाढला ह्याच्यातच हिंदुत्ववादी गट आहे किंवा हिंदुत्ववादी हितसंबंधांचा गट आहे, तो शिफ्ट होतो का का बीजेपीकडे?
हं.
म्हणजे असे दो, दोन्ही प्रकाराने त्याच्याकडे पाहिलं पाहिजे.
हं.
आणि या नजरेतून पाहायला गेलं तर बा काँग्रेसच्या पुढं प्रचंड मोठं हिंदुत्वाचं आव्हान आहे. पण त्याच वेळेस काँग्रेसला एक नवीन संधी सुद्धा उपलब्ध झाली की जी नवीन संघटन करून साधारणपणे शंभर वरची काँग्रेस दीडशे पर्यंत जाण्याची एक संधी आहे.